गाव येथील कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी त्या कारखान्याचं चेअरमन मला करा अशा पद्धतीचं स्टेटमेंट दिलेलं आहे.
हे बघा, हे ह्यांना हे कारखानदारांचे नेते आहेत, हे वतनदारांचे नेते आहेत, हे फॅमिली चालवणारी पवार प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नावाचे यांचे पक्ष आहेत. त्यामुळे ह्यांना महाराष्ट्रातला गावगाडा माहीत नाही, बलुता आलुता माहीत नाही, भटके विमुक्त जाती जमाती माहीत नाहीत, कुणाची कुठं तीर्थक्षेत्र आहेत हे त्यांना माहिती नाही, यांची लेकरं बाळं 10वी 12वीच्या पुढं कसं शिक्षण घेतात हे यांना माहिती नाही, ऊसतोड मजुरीचं काम कोण लोक करतात हे यांना माहिती नाही. यांना एकच माहिती आहे, कारखाने चालवणे, महाराष्ट्राच्या 12-13 करोड जनतेच्या तिजोरीवरती दरोडा घालणं, पैसे कमवणं, 20-20 25-25 कारखाने चालवणं. याच्या पलीकडं या पवार फॅमिलीला आणि या राज्यकर्त्या आमदार खासदार मंडळींना काहीही माहिती नाही. सत्ता कुणाचीही असो, तिथं जायचं, पदं घ्यायची आणि सत्तेमध्ये बसायचं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असले तर हेच अर्थमंत्री, फडणवीस साहेब मुख्यमंत्री असले तर हेच अर्थमंत्री, एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री असले तर हेच त्या पदावर. चाललंय काय नक्की?
माळेगाव यात्रा येथून आपण एक लॉंग मार्च काढणार आहात मुंबईच्या दिशेने, त्याबाबत काय सांगणार?
हे बघा, ज्यावेळी आमच्या OBCच्या आरक्षणाच्या संदर्भात जर कोण चॅलेंज करत असेल, कोण घुसखोरी करू पाहत असेल तर आमचे हक्क अधिकार वाचवण्याचा आम्हाला पूर्णतः अधिकार आहे. जर कोण मुंबईच्या दिशेने जात असेल तर आम्ही महाराष्ट्रातल्या 18 पगड जातीचं, भटक्या विमुक्त जाती जमातींचं, महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या खंडोबाच्या चरणी आम्ही नतमस्तक होऊन OBCच्या हक्क अधिकाराची लढाई आम्ही माळेगाव खंडोबा ते मुंबईपर्यंत लॉंग मार्चच्या माध्यमातून घेऊन जाऊ आणि गावगाड्यातला obc सगळा एकत्र करू.
आता आपण आपल्या भाषणामध्ये सिद्धरामय्या यांची जे अहिंद ही संकल्पना आहे ती इथं मांडली आपल्या भाषणामध्ये. भविष्यामध्ये obc अथवा इतर म्हणजे सामाजिक आणि राजकीय बदलाच्या भूमिकेतून महाराष्ट्रामध्ये तुमच्या माध्यमातून असं काय होणार आहे?
हे बघा, महाराष्ट्रातली जनता ठरवेल, काळ ठरवेल. पक्ष नेते आभाळातून जन्माला येत नाहीत, तिथली परिस्थिती ठरवत असते, व्हॅक्यूम ठरवत असतो, लोकांच्या समस्या, अडचणी आणि जनता ठरवत असते नेता कुणाला बनवायचं. त्यामुळं महाराष्ट्र सुज्ञ आहे. ज्या महाराष्ट्रात फुले शाहू आंबेडकरांनी जन्म घेतलाय, मातोश्री अहिल्यादेवी होळकरांनी जन्म घेतलाय, तो महाराष्ट्र इथल्या बहुजन समाजाच्या विचाराची लढाई, बहुजन समाजाच्या हक्काचं अधिकाराचं सरकार निश्चित येऊ घातलेल्या कालावधीमध्ये बनवेल, यामध्ये कुठलंही दुमत असायचं कारण नाही.
बरं, जो पक्ष म्हणतो तो त्या पक्षाचा DNA ह्या OBCचा आहे आणि तो पक्ष सत्तेमध्ये असताना सुद्धा महाज्योतीला निधी मिळत नाही, त्याच्याबद्दल आपलं मत काय?
हे बघा, भारतीय जनता पार्टी ही OBCच्या मतावरच या महाराष्ट्रातल्या वाड्या वस्त्यावर गेलेली आहे. माधव आणि OBCचा प्रयोग करूनच त्यांना सत्तेपर्यंत जाता आलेला आहे. त्यामुळं माधव आणि OBCला बाजूला सारून जर इथल्या कारखानदारांच्या मांडीला मांडी लावून जर हे सरकार चालवणार असतील तर त्यांना आमच्या सदिच्छा आहेत. आमच्या मागण्या खूप किरकोळ आहेत, या मागण्या लवकरात लवकर मान्य करा, नाहीतर इथं महाराष्ट्रामध्ये obc चळवळ उभी राहील. मग DNA कोणाचा आहे त्याला जाब विचारला जाईल, कारखानदारांना जाब विचारला जाईल, इथल्या आमदार खासदारांना जाब विचारला जाईल आणि आमच्या हक्क अधिकाराची लढाई या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात उभी राहील.
उद्धार करुणी मूर्ती अहिल्या माता, रयतेस लावला तिने लळा, रयतेस लावला तिने लळा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि ते उपस्थित असलेले माझे मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणासमोर अहिल्याबाई होळकर यांच्या जयंती निमित्ताने दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती आहे. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म 31 मे 1725 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चोंडी या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव सुशीलाबाई व वडिलांचे नाव मानकुजीराव शिंदे असे होते. त्यांचा विवाह वयाच्या 8व्या वर्षी माळवा प्रांताचे सुभेदार मल्हारराव होळकर यांचे पुत्र खंडेराय होळकर यांच्याशी झाला. अहिल्याबाई होळकर व खंडेराय होळकर यांच्या संसारवेलीवर मालेराव व मुक्ताबाई या गोड कळ्या उमगल्या. अहिल्याबाई होळकर यांचे पती खंडेराय होळकर यांना कुबेरीच्या लढाईत वीरमरण आले. 12 वर्षानंतर त्यांचे सासरे मल्हारराव होळकर यांचे निधन झाले. त्यानंतर अहिल्याबाईंनी माळवा प्रांताचा कारभार आपल्या हाती तब्बल 28 वर्ष प्रजाई दक्ष राज्यकारभार केला. परकीय आक्रमणात उद्ध्वस्त झालेल्या अनेक मंदिरे, नदी, घाट, तलाव, अन्नछत्रे व वारव व धर्मशाळांची उभारणी केली. 18व्या शतकात महिलांची भारतातील पहिली प्रशिक्षित सेना उभी केली. अहिल्याबाई होळकर या स्वतः खंबीर, स्वाभिमानी, तेजस्वी व्यक्तिमत्वाच्या होत्या. अहिल्याबाई होळकर या ज्ञानदेवता होत्या. जाता जाता एवढेच म्हणेल, हो जाता जाता एवढेच म्हणेल, हातामध्ये घेऊन या पिंड शत्रूंची काढिली तिने धिंड, हातामध्ये घेऊन या पिंड शत्रूंची काढिली तिने धिंड, इजासारखी चालवली तलवार प्रजेसाठी लढली ती फार, इजासारखी चालवली तलवार प्रजेसाठी लढली ती फार, न्यायच होता तिचा थाट, बांधला तिने हजारोनी घाट, बांधला तिने हजारोनी घाट. एवढे बोलून माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. जय हिंद.